घ्या लाड साहेब.
भाऊ, बच्चू कडू यांनी त्यांची भूमिका आम्हाला कळवली आहे की ते महायुतीसोबत नाहीत, आता ते आमच्यासोबत नाही, ते आमच्याकडून असं स्पष्ट झालं असं भाजप.
मला वाटते मी कोणाला काही कळवलं नाही आणि मला काही तो विषय नाही आहे. आता आम्ही हे आघाडी का युती हा विषय नाही, आम्ही हे शेतकरी शेतमजुरासोबत युती करून लढतो आहे प्रहार. त्याच्यानं मला वाटते प्रसाद लाडनी काय म्हणावं आणि आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट द्यावं एवढा काही मोठा विषय नाही आहे.
तुम्ही महावि महाविकास आघाडीसोबत जाणार आहे का हो?
पण प्रश्न कसा आहे का आता अजून लढाई पूर्ण व्हायची आहे. लढाई लढल्यानंतर लोक काय म्हणतं, लोकांच्या काय भावना आहे, तुम्हाला माहीत आहे. आम्ही निर्णय घेताना कार्यकर्ता आणि लोकभावना विचार विचारात घेतल्याशिवाय कुठेही पाऊल टाकत नाही. कारण आमचे नेते गावखेड्यात बसलेले आहे, मतदार आहे, मतदाराला विचारल्याशिवाय काहीच होणार नाही.
महायुतीत तुम्ही नसल्याचं प्रसाद लाड म्हणतायत. महायुतीतून आता तुम्ही बाहेर पडलेले आहात का?
मला असं वाटतं का हा अमरावतीपुरता आमचा विषय आहे. अमरावती आम्ही ताकदीनं लढवतो आहे आणि आम्ही ते जिंकून येऊ. आणि मला असं वाटतं का युती, महायुती, महाआघाडी हा सध्या काही आमचा विषय नाही. आमचा विषय आहे दिनेश बुबल यांना निवडून आणायचं, या अमरावतीतल्या मातीतला इथं जन्मलेला का खासदार करायचा, तो शेतकरी शेतमजुराच्या नावानं करायचा, तो पार्टीपेक्षा निवडून आलेला खासदार हा शेतकऱ्यांनी मजुरांनी आणलेला खासदार आहे, हे आमचं ब्रीद आहे.
मग महायुतीच्या बॅनरवर आधी तुमचा फोटो असायचा, आता फोटो तुमचा आऊट झालेला आणि त्या ठिकाणी राज ठाकरेंचा फोटो आलेला, कुठे माहिती तुम्हाला बाहेर काढलेत का?
तर चांगली गोष्ट आहे ना, आम्हाला काही फोटो गिटोचा विषयच नाही आमचा. आणि मी बाकी सांगणार नाही. एकंदरीत हा तो विषय बोलायचा नाही आहे, वेळ येईन तेव्हा दाखवून देऊ काय आहे तर.
भाऊ काल.
भाऊ, एकीकडे महा त्यातील तुम्ही आधीच बाहेर पडलेले आहात. अभिजित अडसूळ यांनी भूमिका घेतली होती की ते नवनीत राणाचा प्रचार करणार आहे, मात्र काल नवनीत राणा आणि रवी राणा त्यांच्या घरी गेले
चालू आहे, बाईट चालू आहे.
पण आनंदराव आनंदराव अडसुळांचा तुम्ही बाईट ऐका.
आणि त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
अभिजितने जरी काय म्हटलं असेल तो भाग अलग आहे, पण आनंदरावनी स्पष्ट नाकार दिलेला आहे. आणि मला असं वाटते सी एम साहेबांनी सांगितलं असेल म्हणून त्यांनी स्टेटमेंट दिलं, पण मनातून ते कुठं आहे तुम्ही सांगा. ज्यांना आई बहिणीपर्यंत शिव्या देईपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या ते मनातून नाही आहे, काहीतरी औपचारिकता म्हणून त्यांचं स्टेटमेंट असू शकते, पण मला नाही वाटत त्यांची सगळी मंडळी काम करत आहे.
भाऊ, एकीकडे भाजपचे जे नेते आहेत तुषार भारतीय हे अजूनपर्यंत नवनीत राणाच्या प्रचारात सक्रिय झाले नाही आणि त्यांच्या जे काही पोस्टर फिरत आहे की झुकेगा नाही साला, एकच भाजपमधला एक दमदार माणूस शिल्लक राहिलेला आहे, तुम्ही याच्याकडे कसं पाहता?
खरं तर बाजीराव पेशव्यांच्या आम्हाला आठवण येतं का असा पेशवा अमरावतीतसुद्धा आहे. म्हणजे काही मराठे झुकले पण पेशवा मात्र अजूनही ताट मानेनं उभा आहे, त्याचा गर्व आहे.